ठेच लागती माझ्या पायी, वेदना होई तिच्या हृदयी, 33 कोटी देवांपेक्षा मला प्रिय आहे माझी आई, माझी आई, माझी आई. नमस्कार मंडळी. जगातील सर्व नातेसंबंधामध्ये आईचे नाते हे सर्वात पवित्र आणि सर्वोच्च मानलं जातं. आई म्हणजे आपल्याला जन्म देते, आपले पालनपोषण करते आणि आपल्या सुखदुःखात कोणत्याही अटींशिवाय आपल्याला आयुष्यभर साथ देते. तिच्या अफाट त्याग, अपार आपुलकी आणि निस्वार्थ प्रेमाच्या तुलनेत शब्दही फिके पडतात. मदर्स डे, मातृदिन जो की आज आहे, असाच एक पवित्र प्रसंग आहे ज्याच्या निमित्ताने आपण आपल्या आईबद्दल कृतज्ञता थोडीफार का होईना आपण व्यक्त करू शकतो आणि थोडंसं तिचं ऋण फेडायचा प्रयत्न करू शकतो. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी म्हणजे आजच्याच दिवशी जगभरामध्ये मदर्स डे सेलिब्रेट केला जातो, मातृदिन सेलिब्रेट केला जातो. आज आपण या ठिकाणी तोच मातृदिन सेलिब्रेट करणार आहोत. त्यांचा आज आपण सत्कार करणार आहोत. ज्या मातृंनी, ज्या मातांनी आपल्या मुलाकरता सर्वस्वपणाला दिलं, आपलं आयुष्य बाजूला ठेवून त्यांच्याकरता सर्वस्वीपणाला लावलं, अशा मातांचा सत्कार आज आपण करणार आहोत. भेटूया आजच्या अशाच एका कर्तृत्ववान मातेला. नमस्कार, भेटूया आजच्या आपल्या कर्तृत्ववान मातेला, दीपाली बिडकर. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
थोडं तुमच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. मला माहिती आहे पण त्यांना सांगा. पूर्ण तुमचं नाव सांगा, कुठे राहता सांगा.
हो, माझं नाव दीपाली योगेश बिडकर आहे. मी सेनादत्त पेठ, पुणे 30 इथे राहते. आणि आता सध्याला प्रोफेशन म्हणून मी ॲडव्होकेट पण, म्हणजे ते चालू आहे मुलांकडे.
स्वतः तुम्ही लॉयर आहात.
हा, लॉयर आहे.
लॉयर आहात स्वतः, त्यामुळे तेही काम चाललंय आणि पोरांना सांभाळणं जे की महत्वाचं काम असतं ते पण चालू आहे. पण मुलं तुमची ट्विन्स आहेत, बरोबर?
हा, मुलांकडे लक्ष.
जुळी मुलं तुम्हाला आहेत.
हो, ट्विन्स आहेत. हो.
बर, दोघांनी सांभाळणं अवघड गेलं तेव्हा?
हो, खूप.
मी कोणाला जेवण देतोय काही कळा का हाताला तुम्ही रिबीन वगैरे बांधून ठेवायचा, ह्याचं झालंय त्याचं बाकी आहे.
नाही नाही, ते म्हणजे मला ओळखू यायचं दोघांचं.
<laughs> अच्छा, बर. पण तुम्ही एक वेगळा निर्णय घेतला, बॉक्सिंग मध्ये मुलांना पाठवलंय दोघांनाही.
हा,
म्हणजे आपलं मुलगा रोज मार खाऊन येणार, चालणार होतं तुम्हाला?
तेवढी म्हणजे काहीतरी आता काहीतरी स्ट्रगल केल्याशिवाय, म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांना मारणार आहे तर दुसऱ्यांचं मार खाऊन घ्यायची पण कॅपॅसिटी पाहिजे.
हा, एक्झॅक्टली. पण काय भावना होती म्हणजे बॉक्सिंग का?
बॉक्सिंग म्हणजे असं काही तसं ठरवलं नव्हतं तेव्हा, पण हे दोघं आहे ना लहानपणी खूप त्रास द्यायचे.
बर.
सगळ्यात महत्वाचं ते होतं की मग सगळे म्हणायचे यांची एनर्जी कुठेतरी वेस्ट व्हायला पाहिजे.
हा हा.
मग एनर्जी वेस्ट व्हायची, मग जिरली.
जिरली पाहिजे कुठेतरी जरा एनर्जी त्यांची वेस्ट नाही झाली, पण ती चांगल्या मार्गी लागली, त्यामुळे जिरली पाहिजे हा मला वाटतं योग्य शब्द आहे.
हा, चांगलं. हो.
येस.
आणि त्याच्यामध्ये मग माझ्या भावाने सांगितलं की ताई इथं बॉक्सिंग खूप सुंदर शिकवतात MIGS क्लबला, मग तिथं टाकूया आपण.
बर. अच्छा, कोणी तुम्हाला ह्याची कल्पना दिली? तुमच्या भावाने?
भाऊ.
ते स्वतः काही खेळतात वगैरे?
तो खेळायचा कराटे लहानपणी, पण तो म्हणला यांना बॉक्सिंग मध्ये टाक, म्हणजे त्यांची एनर्जी.
बर, अच्छा, बर. वा. त्यावेळेस काय वय होतं दोघांचं?
दोघं तेव्हा चौथी पाचवीला असतील.
बर,
हा, तेव्हाच टाकलेले त्यांना, जवळजवळ आता 8-9 वर्ष झाले.
त्यावेळेस म्हणजे त्यांचे एवढे छोटे हात, तो ग्लोव्ज म्हणजे एकदम हातामध्ये त्यांच्या मोठा वाटत असेल.
हा, हो.
त्या त्यावेळेस ग्लोव्ज त्यांना घालायची परवानगी नव्हती.
नाही, त्याच्यानंतर ना 2-1 वर्षांनी त्यांची सब ज्युनियरची मॅच झाली पहिल्यांदा दोघांची.
बरोबर. हां हां. बर.
दोघंही ट्विन्स होते, पण दोघांचं पण मागं पुढं असे म्हणजे नंबर यायचे, दोघं वेगवेगळ्या.
नाही, मॅचेसकडे थोडंसं नंतर येऊ. मला पहिले सांगा, ते जायचे का दोघांना कानाला धरून हाताला धरून न्यायला लागायचं, सोडावं लागायचं?
नाही नाही नाही, सुरुवातीला फक्त 1-2 महिने त्यांना सोडवायला लागलं, पण आज अशी कंडिशन आहे की आम्ही झोपलेलं असताना ते मुलं स्वतः सकाळी पहाटे उठून त्यांचे ते जातात.
बर. वा. पण एक महत्वाची गोष्ट आहे, मुलांना जर तुम्ही अशा काही सवयी लावल्यात तरच ते त्यांना आवडत असतं. आईनी जाऊन पहिल्यांदा सवय लावली की इतके वाजता उठायचं, ही तयारी करायची, तिथे पोचायचं, ह्याच्यासाठी तुम्ही किती मेहनत घेतली होती पहिली?
हो. मी सगळ्यांची म्हणजे तेव्हा बोलणी पण खाल्ली की एवढीशा लहान वयामध्ये तू कशाला पाठवती त्यांना, त्यांना जरा रेस्ट राहून दे, त्यांचं वय खेळायचंय.
हो, बरोबर. घरातले इतर लोक तुम्हाला बोलत.
हा, बोलायचे.
बर. मग त्यातनं मार्ग कसा काढला?
मग मी म्हणजे ऐकायचे सगळ्यांचं, पण मला असं वाटायचं की मुलांनी खूप पुढे जावं, कारण पुढची पिढी आणखीन हे होणार, म्हणून मग त्यांना मी पहाटे उठवायचे.
हा. मग तिथे तुमच्या शिक्षणाचा उपयोग झाला? लॉयर असल्याचा फायदा झाला? आर्ग्युमेंट करायला शिकलात?
<laughs> ते नंतर ना म्हणजे ते आता 4 ते 5 वर्ष झालं की मी त्यांच्याकडे लक्ष देता देता माझं शिक्षण पूर्ण केलं.
<laughs> बर. दोन्ही सायमल्टेनियसली तुम्ही केलं?
हो.
यांचा का आज आपण सन्मान करतोय लक्षात येतंय ना? मुलांचं शिक्षण, मुलांचं बॉक्सिंग करिअर आणि स्वतःचं करिअर, तिन्ही गोष्टी तुम्ही एकसाथ केल्यात, त्यात घरी सांभाळत होतात.
हो, घरही जॉईंट फॅमिली आमची.
धन्य आहात तुम्ही. <laughs> वा. बर. मग पुढे यांना कसं प्रोत्साहन दिलं?
पुढं मग नंतर ना ते आणि मेन म्हणजे सरांनी वगैरे पण त्यांच्या खूप लक्ष दिलं त्यांच्याकडे.
बर. कुठे खेळतात हे जण दोघं जण?
नेहरू स्टेडियम.
नेहरू स्टेडियमवरती प्रॅक्टिस करतात.
हां.
बर. आणि गोल्ड मेडल त्या दोघांनाही मिळालं, त्याबद्दल थोडं आम्हाला सांगा.
गोल्ड मेडलसाठी स्ट्रगल पोरांनी पण खूप केली, पण सरांनी त्यांच्यापेक्षा जास्त मेहनत घेतली.
बर. पण तुमचा हातभार नक्कीच होता त्यामध्ये की मुलांनी करावं.
हो.
मुलांनी एक गोष्ट हट्टाने सांगणं की मला करायचंय आणि तुम्ही करून देणं, ह्या खूप दोघ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात.
हो. हो.
आणि तुम्ही करून दिल्यानंतर त्यांनी ते नेटाने करणं हे आणखीन एक वेगळी गोष्ट आहे.
हो. हो.
तर त्यावेळेस काही त्रास झाला? कधी कंटाळा करायचे?
नाही, कंटाळा असं कधी नाही, कधीच नाही.
आज डोळा सुजलाय, हात दुखतोय, पाय दुखतोय?
त्यांना म्हणलं ना, मी स्वतः म्हणायचे, अरे आज जाऊ नको, तुझा हात दुखतोय ना. नाही मम्मी, मला जायचंच आहे, मी म्हणजे खाड्या करू शकत नाहीये, कारण पुढे जायचंय, असं त्यांचं हे होतं लहानपणापासूनच.
बर. हा हा. ओके.
फक्त सुरुवातीला 2-3 महिने त्यांनी हे केलं, पण नंतर ना खूप
पण सुरुवातीच्या 2-3 महिन्याविषयीच मला जाणून घ्यायचं आहे, तुमची किती पळापळ व्हायची?
म्हणजे ह्याला उठवायचं, म्हणजे त्याला उठवायला लागायचं पहिल्यांदा, जायचंय तुला बॉक्सिंगला बरं का मम्मी, आज नको ना, म्हणजे तेव्हा ते छोटे होते ना.
हा. हा. बरोबर बरोबर.
मग तो उठायचा, एकाचं उठणं झालं आवरेपर्यंत दुसरा उठायचा, मग ते दोघं जण मग एकमेकांच्या ह्यानी जायचे बॉक्सिंगला.
बर. तुम्ही त्यांना सोडायला घेऊन जायचं त्यावेळेस?
कधी त्याचे पप्पा सोडवायचे, कधी मी.
बर. त्यांची पूर्ण तुम्हाला सपोर्ट कायम असायचा त्या गोष्टीमध्ये.
सपोर्ट, हो खूप. हो.
वा, सुंदर, व्हेरी गुड. पण नंतर डाएट वगैरे तुम्ही जाणून घेतलं, काय डाएट आहे, कशा पद्धतीने त्यांना तुम्हाला काय पद्धत होती, कसं करत होता ते मॅनेज कसं करायचं?
हो हो हो. आता ते मी रोज रात्री म्हणजे डाएट प्लॅन सांगू का म्हणजे कसं?
नाही म्हणजे तुम्ही तशी कशी तयारी केलीत, कारण तसं बघायला गेलं तर घरात हे दोघं पहिलेच बॉक्सर आहेत, ह्याच्या अगोदर कोणी नव्हतं, त्यामुळे बॉक्सिंग कशाशी खातात हे काही कोणाला माहिती नव्हतं, त्यामुळे ते तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं होतं.
बॉक्सर आहेत, हो, कोणी नाही, काही माहिती नाही.
त्यानंतर मग तुम्ही त्यांच्यावरती मेहनत घेतली, तर तो तुमचा स्ट्रगल मला पाहिजे, तो तुमचा प्रवास कसा होता?
हो. डाएट म्हणजे जे सरांनी पण सांगायचे की अशा अशा पद्धतीने यांना डाएट द्यायचं.
हम्म.
आम्ही युट्यूबवर बघायचो किंवा भाऊ पण सांगायचा ताई असं असं नाही असं डाएट.
हम्म. हम्म. बर.
मग मी रोज रात्री त्यांना 2 अंजीर, दोघांचं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये भिजवायचे, 2 अंजीर 6 बदाम रात्री भिजवलेले असायचे त्यांना.
हम्म. बर. बर. बर.
सकाळी उठल्यावर ते ते खाणार, ते 2-4 खजूर खायचे आणि तसं क्लबला जायचे बॉक्सिंगला, सकाळची प्रॅक्टिस.
हम्म. हम्म. वा.
मग तिथून आले की मग त्यांना अंडा रोल, 1 ग्लास दूध, 2 अंडी असं त्यांना द्यायचे मी.
हम्म. हम्म. पण हे त्यांना कधीच बघायला लागलं नसेल ना की दूध टेबलावर आहे का, अंजीर भिजवलेले आहेत का, बदाम 6 आहेत का, 6.5 आहेत का, 5.25 आहेत, कारण आई सगळं तयार करून ठेवत होती तिथे.
नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही नाही, अजिबात नाही. ते सगळं ते तयार कर.
मग हीच मला जाणून घ्यायची, तर हे तुम्हाला काय इन्स्पिरेशन होतं की मला हे काम काम म्हणून करत होता की प्रेमाखातर करत होता?
नाही, काम म्हणजे काम तर ते आहेच, पण प्रेम तर असतंच आईचं मुलांबद्दल. पण मला असं नेहमी वाटायचं की माझ्या मुलांनी काहीतरी म्हणजे खूप पुढे जावंच आणि त्याच्यासाठी आपलं पण म्हणजे काम असतं की मुलांकडे काळजीने लक्ष देणं.
अगदी खरं आहे. ज्याच्यामुळे ह्या इथे आज बसल्यात यांचं तर कर्तृत्व आहेच, त्याबद्दल वाद नाही, पण ज्यांच्यामुळे इथे बसल्यात त्याला आपण बोलूयात. ये आपल्याबरोबर आला आता प्रथमेश. प्रथमेश बिडकर, तुझंही खूप खूप स्वागत. कसा आहेस आज?
छान.
जोरात बोल जरा, बॉक्सिंगला पंच जोरात देतोस ना, कसा आवाज येते जोरात जरा.
छान.
काय म्हणशील आईबद्दल? खूप केलंय आईने आतापर्यंत.
हो.
काय तयारी करायची रे तुझ्याकरता? तुला सकाळी जाऊन उठवण्यापासनं सगळ्या गोष्टी तयार ठेवायची?
हां.
काय काय असायच्या गोष्टी?
सकाळी उठवायची पहाटे 5:30ला.
हा, तुझी शाळा कुठली मला सांग?
हा. मुक्तांगण.
मुक्तांगण हायस्कूल. आणि ती किती वाजता होती शाळा?
7.
7 वाजता शाळेत जायचाच तू. आणि प्रॅक्टिसला?
तेव्हा सकाळची होती, नंतर दुपारची झाली.
हां हां, पण सकाळची म्हणजे किती वाजता?
7.
7ला शाळा होती, पण प्रॅक्टिस किती वाजता होती?
संध्याकाळी होती 6 वाजता.
अच्छा, संध्याकाळी असायची. त्यामुळे शाळेत आल्यानंतर थोडं झोप बीप काढून खेळून बिळून मग आरामात प्रॅक्टिसला तू जायचास. मग प्रॅक्टिसला जायच्या अगोदरची तयारी काय, ती सगळी आईच करायची ना, त्यामुळे तुला फक्त आपलं शूज घालायचं आणि जायचं.
हां.
तुझ्या एकंदरीत रुटीन बद्दल सांग ना मला, काय होतं दिवसाचं तुझं रुटीन काय होतं? मग मी आईकडे येतो, त्यात तिचा तिचा कुठे सहभाग होता आपल्याला जाणून घ्यायचा.
सकाळी उठतो, ना हे करतो, ड्रायफ्रुट्स खातो, मग प्रॅक्टिसला जातो. तिथनं आल्यावर जेवतो, मग एक झोपतो, एक झोप काढतो, तिथून परत झोप.
झोप महत्वाची आहे ना, आईची पण महत्वाची आहे, लक्षात घे.
हो. हां.
हां,
मग तिथनं परत 6ला प्रॅक्टिसला जातो.
तिथनं 8:30ला येऊन जेवतो आणि झोपतो.
बर, म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामध्ये तुला फक्त जाणं येणं हे तुला करायचं असतं?
हो.
बाकी सगळं कोण करतं रे?
आई.
हा, मग ती बरंच काम करते ना तुझ्याकरता. मग तिला आज काय म्हणशील खास? आज मदर्स डे, मातृदिन आहे, त्याकरता काय विशेष तिला कॅडबरी वगैरे दिलीस का नाही?
हो, सकाळी.
कुठे आम्हाला काय आणलंस का नाही मग काही? कसं वाटतं आईच्या बरोबर बसून? आईची आज मुलाखत आहे, आईचा सन्मान होणार आहे, तुझ्यामुळे होणार आहे अर्थात, पण आईसाठी आज विशेष दिवस आहे, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
तिच्याबद्दल काय बोलशील खास?
नाही, ती मेहनत करते माझ्यासाठी.
मग तिला कळू दे ना, सांग ना तिला ती मेहनत करते तुझ्याकरता, करते ना?
हो.
मग आणि दादाला काय म्हणतोस, भावाला? तुम्ही ट्विन आहात त्यामुळे कोण दादा आणि म्हणतच नसाल मला वाटतं.
तो दादू म्हणतो.
तो तुला दादू म्हणतो? अरे बापरे. बर, म्हणजे तू आपलं घरात एकदम तू ठेवलेलं आहेस ना तसं स्वतःच बनून. त्याचं नाव काय?
अथर्व.
तो कुठे आता?
JSW Bangalore.
अच्छा, तो बँगलोरला आता. त्याच्या मॅचेस चालू आहेत?
नाही, तो तिथेच राहतो आता.
अच्छा, तो तिथेच स्थायिक झालाय. मला तुमच्याकडे यायचंय पुन्हा एकदा. एक तुमच्या जवळ आहे, एक तिकडे आहे.
हो.
तर त्रास होतोय?
हो, सुरुवातीला तर खूप त्रास झाला की म्हणजे करमतच नव्हतं आणि सगळ्यात जास्त त्रास तो खूप द्यायचा आम्हाला.
अच्छा, पण मग बरं वाटलं असेल ना गेला दूर?
नाही नाही, जो जास्त त्रास देतो तो त्या म्हणजे जास्त हे होतं त्याच्याविषयी.
<laughs> उलटं होतं. अगदी खरं आहे. पण तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद, तुम्ही आज इथे आलात आणि आपल्याला खरंच अशी संधी मिळते, अशा मातृत्वाचा आपल्याला सन्मान करायची संधी मिळते. तुमच्या दोन्ही मुलांकरता पूर्ण भाऊसाहेब रंगारी टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
Thank you.
धन्यवाद. आज या सर्व मातांचा सत्कार Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टचे आमचे उत्सव प्रमुख श्रीयुत पुनीत बालन यांच्या संकल्पनेने, त्याचप्रमाणे आमचे अध्यक्ष संजीव जावळे आणि माझ्यासारखे कार्यकर्ते व सर्व विश्वस्त यांच्या संकल्पनेतनं देखील होत आहे.